नमस्कार मित्रांनो, मी अमोल कुमार दुतंडे, हाता अकोला. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून बऱ्याच लोकांनी IMD असो, स्कायमेट असो, इतरही अभ्यासक असो, भारतभर यूट्यूबवर प्रिडिक्शन दाखवणारे लोक आहेत. त्यांनी अक्षरशः लोकांना वैताग आणला आहे हवामानच्या बातम्या टाकू टाकू. आणि शेतकऱ्यांना ॲक्च्युली महाराष्ट्रात जर बघितलं आपण तर पश्चिम महाराष्ट्र असो, उत्तर महाराष्ट्र असो, अकोला असो, बुलढाणा असो, संभाजीनगर, जालना किंवा इतरही परभणी, बीड, म्हणजे मराठवाड्याच्या 80% भागात पाऊस नाही आहे, 80-85%. त्यानंतर पश्चिम विदर्भात 80-90% भागात कुठंच पाऊस नाही आहे. त्यानंतर पूर्व विदर्भात सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाऊस नाही आहे. फक्त जो आपण सांगितलं होतं की 10-15% जो पाऊस आहे तो मित्रांनो, तो फक्त काल 20 तारखेला लातूर, नांदेड आणि काही भाग यवतमाळच्या आसपास परिसरात, म्हणजे हा जो एक परिसर आहे आपला महाराष्ट्राचा, जो दक्षिण तुम्ही जर मॅप बघितला त्या दक्षिण किनारपट्टी जी आहे तेलंगणा आणि कर्नाटकची, तर या दक्षिण सीमालगतच्या 100-150 किलोमीटरच्या भागात एकदम तुरळक ठिकाणी लातूरपासून पकडा तुम्ही, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, आदिलाबाद, पुसदच्या दक्षिणेकडचा भाग आणि इकडे चंद्रपूरचे साईड, तर फक्त पूर्व विदर्भात काही ठिकाणी हा वादळी पाऊस आहे, हलका ते थोडासा काही ठिकाणी जोराचा असू शकते. तर त्या तुलनेत जो बाकीचा भाग आहे इकडे विशेष तेवढा पाऊस नाही आहे आणि कुठलाही त्यांना धोका नव्हता आणि इतर ठिकाणी सुद्धा विशेष धोका नाही आहे. पण 40-50 किलोमीटर पर हवर वारे चालतील, गारपीट होणार, हे होणार, ते होणार, अशा बऱ्याचशा बातम्यांनी शेतकऱ्यांना जेरीस आणलं. त्यामुळे त्यांचे बाजारभाव कोसळतात. कांद्याचे भाव 19-20 रुपये किलो होते, ते आता कमी झाले आहेत बरेचसे. अशा प्रेडिक्शनमुळे त्यांच्या याच्यावर फरक पडतो. तर आपण बघितलं असेल की 20 तारखेला, 19 तारखेला कुठेही महाराष्ट्रात पाऊस नाही आहे. फक्त 20ला तुरळक ठिकाणी पाऊस पडला जोराचा लातूरच्या आसपास भागात व नांदेडच्या आसपास भागात, पण इतर 90% भागात पाऊस नाही आहे. मग आपल्या बातम्यांमुळे हा शेतकऱ्यांच्या जीवनमानावर खूप मोठा परिणाम होतो, याचे आपण अंदाजक लोकांनी याचं लक्ष ठेवलं पाहिजे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांना माझी पुढील मी तुम्हाला अपडेट देतच आहे की मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, अकोला, बुलढाणा, संभाजीनगर, जालना, बीड, परभणी या भागात कुठेही पावसाची शक्यता आजही नाही आहे. त्यानंतर अमरावतीच्या काही तुरळक भागात एखाद दोन ॲक्टिव्हिटी कुठेतरी होऊ शकते, मात्र तिकडे सुद्धा विशेष अमरावती, अकोला, बुलढाणा, त्यानंतर वाशिम साईडला सुद्धा विशेष कुठेही पाऊस नाही आहे. एखाद दोन ठिकाणी तुरळक पाऊस होऊ शकते थोडा हलक्या वादळासह. मात्र फक्त जो पूर्व विदर्भ आहे, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जो दक्षिणेकडचे जे जिल्हे आहेत आपल्या पूर्व विदर्भाचे आणि नागपूरपासून वर्ध्यापासून पुढचे जिल्हे म्हणजे पूर्व विदर्भचे 6 जिल्हे, इकडेच फक्त आणखी 22 तारखेपर्यंत ॲक्टिव्हिटी राहू शकते या हलक्या वादळाच्या पावसासह. मात्र गारपिटीचा चान्स विशेष एखाद दोन ठिकाणी होऊ शकते तुरळक, ते सुद्धा खूप भयानक नाही. मात्र मागील वर्षासारखे वातावरण नक्कीच यावर्षी नाही आहे, हे आपण आधीसुद्धा स्पष्ट केलं आहे. आणि लगेच हे काही दिवसात वातावरण निघून जाईल. जवळपास उद्यापासूनच पश्चिम विदर्भापासून महाराष्ट्रातलं हे वातावरण हटताना दिसेल. थोडा वाराचा वेग अजूनही काही दिवस राहू शकते. तापमान मात्र मराठवाड्याकडून आता परत वाढताना दिसेल. उत्तर महाराष्ट्राकडून 22-23 तारखेपासून पुढे तापमानात वाढ होणार आहे. तर या मार्च महिन्यात हे वातावरण गेल्यानंतर पाऊस नाही आहे, म्हणजे हा महिना तुमचा असाच जाईल, टेम्परेचर वाढ होईल, चांगले उन्हाचे चटके जे ज्याला लूची लपेट म्हणतात ते येणार, तापमान वाढणार. तर पाऊस मात्र या महिन्यात नाही आहे. आणि एप्रिलच्या सुद्धा पहिल्या आठवड्यात ढगाळ वातावरण होणे, तुरळक वारा सुटणे, किरकोळ बुंदाबांदी होणे असं प्रकार होत असतात. उन्हाळ्यात टेम्परेचर वाढलं म्हणजे निसर्गाकडून हलकासा थोडासा पाऊस येऊन वातावरण दाबण्याचा प्रयत्न करतो. पण यावर्षी तशा घडामोडी मागील वर्षासारख्या होण्याचे चान्सेस दिसत नाहीत. त्याला कारण मित्रांनो हे अनेक कारण असतात. यावर्षी हा जो पाऊस पडत आहे हा कालबैसाखीचा पाऊस जो 15 मार्च नंतर पूर्वांचल राज्यामध्ये जाऊन पडतो, जो इथं हे एक अँटीसायक्लोन तयार होते आणि हे वारे अँटीसायक्लोनच्या या डायरेक्शननी असे खालच्या साईडला येऊन हे तुमच्या महाराष्ट्रापर्यंत पोहोचतात. आणि इकडे हे पश्चिमी वारे जे आपल्या राजस्थानमधून येतात, इकडे हा रेगिस्तान आहे, या रेगिस्तानमधून हे शुष्क उष्ण वारे असतात जे पावसाला म्हणजे ज्या बाष्पाला कंडेन्सेशन होऊ देत नाहीत, बाष्प शोषून घेतात. तर हे इकडच्या या खालच्या भागात पोहोचतात, इकडून असे येऊन इकडे पोहोचतात. तर इकडे यांचं इंटरॅक्शन होते, त्याचं प्रेशर पश्चिमेकडच्या वारे जास्त असल्यामुळे हे इकडून बंगालच्या खाडीतून आलेले वारे हे इकडे असे दाबले जातात आणि हे तुमच्या लातूर नांदेड मार्गे इकडे यवतमाळ, चंद्रपूर असे नागपूर इकडे हे जाऊन पुढे हा जाऊन हा पाऊस इकडे कालबैसाखीसारखा इकडे छत्तीसगड, बिहार, त्याच्यानंतर पूर्वांचल राज्य, कोलकाता इकडे कालबैसाखीसारखा पाऊस तो तीव्रच वादळी वाऱ्यासह गारपिटीसह जोरदार वाऱ्यासह पाऊस पडतो आणि तिथं ते भयंकर नुकसान होते. तर असे प्रकार हे तिथे जाऊन जास्त होतात. तर आपल्याकडे का होत नाहीत का? हे होतात, पण त्याला वेगळे वर्ष असतात, त्याला वेगळी ॲक्टिव्हिटी लागते. त्याकरता तुमच्या भारतावर इथं एक WD activate लागतो खूप चांगल्या प्रकारचा. आणि नंतर अशी कंडिशन जेव्हा बनते, इकडे एक अँटीसायक्लोन आणि इकडे एक आपल्या बंगालच्या खाडीत एक अँटीसायक्लोन, तर मग तो पाऊस मागील वर्षी जसा पडत होता तसा तो गारपीटसह पडतो आणि संपूर्ण महाराष्ट्रभर तो एक एक भाग घेऊन पडतो. पण यावर्षी त्या प्रकारचे WD जे वेस्टर्न डिस्टर्बन्स म्हणतो आपण, पश्चिमी विक्षोभ जे राजस्थानकडून येतात या भागातून, तर ते अति कमजोर आहेत आणि खूप वरच्या साईडला निघत आहेत. सध्यासुद्धा एक कमजोर वेस्टर्न डिस्टर्बन्स वरती आहे काश्मीरवर, पण त्याचा प्रभाव विशेष नाही आहे. फक्त बंगालच्या खाडीत असलेला हा एक अँटीसायक्लोन याच्या प्रभावातून जो वारा इकडे येत आहे आणि टेम्परेचर वाढलेलं आहे, त्यामुळं फक्त वाऱ्याचा वेग वाढत आहे आणि त्यामधून हलकी ॲक्टिव्हिटी तुरळक ठिकाणी होत आहे. फक्त महाराष्ट्राच्या दक्षिण भागातच अजूनही सुद्धा हे ॲक्टिव्हिटी 22 आणि 23पर्यंत, 22पर्यंत राहू शकते, आज 21 आणि 22मध्ये. पण राहिलेले जे काही मी तुम्हाला सांगितलेले भाग होते इकडे कुठेही भीती नाही आहे तुम्हाला. खास करून बराचसा नागपूरचा भागसुद्धा भीती नाही आहे, काही भाग होऊ शकते. वर्ध्याचा सुद्धा बराचसा भाग सुटणार आहे. त्यानंतर अमरावतीचा सुद्धा बराचसा भाग या पावसातून सुटणार आहे. काही तुरळक एखाद स्पॉट अपवाद असू शकतो. मात्र अकोला, बुलढाणा, खामगाव, चिखली, नांदुरा, मलकापूर, जळगाव जामोद, त्यानंतर वाशिमचा बराच भाग हा सुद्धा याच्यात सुटणार आहे. मालेगाव असो, रिसोड असो, त्यानंतर हे मंगरुळपीर असो, कारंजा असो, खेरडा असो, मूर्तिजापूर असो, बोरगावमंजू असो, अकोला, बार्शी टाकळी, त्यानंतर हे अकोल्याच्या आसपासचे जेवढे परिसर असतील, अकोला, बुलढाणा, हे सुद्धा मित्रांनो, तेल्हारा, अकोट, अकोलाच्या भागातील इकडे सुद्धा विशेष कुठलाही ॲक्टिव्हिटी नाही आहे. मात्र थोडाफार वारा सुटून वाऱ्याची लपेट येऊ शकते, क्वचित ठिकाणी मेघगर्जना होऊ शकते आणि 4-2 शितोळे पडू शकतात, ज्याला आपण हलकी बुंदाबांदी म्हणतो, असं तुरळक ठिकाणी होऊ शकते. मात्र इतर तुम्हाला कुठेही भीती नाही आहे. मराठवाड्यात सुद्धा 80 ते 90% भागात पावसाची शक्यता नाही आहे. उत्तर महाराष्ट्रात सुद्धा पावसाची शक्यता नाही आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक इकडे कुठेही पाऊस नाही आहे. पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा कुठेही पावसाची शक्यता नाही आहे. तर ह्या दिलेल्या अपडेटमधून तुम्हाला हेच सांगायचं आहे की घाबरू नका. फक्त जो सीमेलगतचा भाग आहे आपल्या महाराष्ट्राचा, याच्या आसपास व पूर्व विदर्भात अजूनही 21 आणि उद्याच्या दिवसपर्यंत ती ॲक्टिव्हिटी कुठे हलका जोरदार वादळ वाऱ्यासह पडू शकते, तर काही ठिकाणी फक्त हलका पाऊस पडू शकते. व जे इतर जे मी जिथं पाऊस दाखवलेला नाही आहे तिकडे अत्यंत तुरळक पाऊस म्हणजे नसल्यागत ज्याला म्हणतात, ज्या पावसाने कुठलेही नुकसान होणार नाही असं ते चित्र आहे. तर गारपीट मित्रांनो हा एक खूप मोठा याच्यात एक बागलबुवा झाला हा या अंदाजामध्ये. सध्या कुठेही महाराष्ट्रातून कुठेही अपडेट नाही आहे की खूप मोठी गारपीट झाली म्हणून. तर आपण दिलेल्या अंदाजामध्येच शेतकऱ्यांचं नक्कीच भलं होईल मित्रांनो. आपण शेतकऱ्यांच्या त्यांच्या भल्याकरता आपण अंदाज देतो आणि त्यांचं नुकसान झालं नाही पाहिजे, त्यांना फायदा झाला पाहिजे. कारण आपण अंदाज हे <clears throat> आमच्या फायद्याकरता आपण बनवत नसून शेतकऱ्यांच्या हिताकरता आपण बनवतो, हे सर्वांनी त्याच्यावर ध्यान ठेवलं पाहिजे. तर मित्रांनो एवढंच आपणास सांगायचं होतं की अशाच प्रकारचा पाऊस आहे आणि ज्या सिस्टममधून तो पडत आहे, फक्त एक अँटीसायक्लोन आहे बंगालच्या उपसागरामध्ये. आणि अँटीसायक्लोन जेव्हा हे समुद्रात असते तेव्हा ते तुम्हाला पाऊस आणू शकते, मात्र जेव्हा ते जमिनीवर असते तेव्हा ते पावसाला पळवून लावते. तर असं हे सिस्टम असतात, सिस्टमशिवाय पाऊस पडत नसते आणि लगेच एका दोन दिवसात हे वातावरण तुमचं निघून जाईल मित्रांनो. 22पर्यंत 23पर्यंत संपूर्ण पूर्व विदर्भातून सुद्धा निघून जाईल. तर 22 पासूनच तुमच्या मराठवाड्यात पाऊस हटताना दिसेल. मराठवाड्यात पाऊस तर नाहीच आहे, पण जो काही किरकोळ असेल, थोडासा वारा वगैरे सुटत असेल ते पण हटताना दिसेल 22 पासून. 23 पर्यंत संपूर्ण पश्चिम विदर्भ, मराठवाडा, खानदेश सर्व ठिकाणचं वातावरण हे ढगाळ वगैरे थांबताना दिसेल तुम्हाला. तर इतर जे भाग मी दाखवले होते त्यांना पावसाची मुळीच त्यांनी घाबरू नये. फक्त जे सांगितले तुम्हाला महाराष्ट्राचे लातूरपासून नांदेड तर इकडेच तो पाऊस पडला आणि तो सुद्धा पाऊस आता मराठवाड्यातला दक्षिण भागात तो सुद्धा कमी होऊन जाईल. फक्त पूर्व विदर्भात 22 तारखेला तो राहू शकते. आता चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, काही तुरळक वर्धा वगैरे आणि काही अमरावतीच्या आसपास तुरळक भाग, तुरळक अत्यंत तुरळक इकडे पूर्वेकडचा. तर असं हे चित्र आहे. यवतमाळच्या काही परिसरात असं हलका वादळवारा पाऊस होऊ शकतो. मात्र जे न दाखवलेले भाग आहेत इकडे कोणीही पावसासाठी घाबरू नये व चिंता करू नये, एवढंच मी सांगतो. आणि भविष्यात आता येणाऱ्या काही दिवसात आपण मान्सूनसुद्धा त्याचं प्रिडिक्शन करणार आहे. मान्सूनच्या प्रिडिक्शनचं सध्या एवढंच तुम्ही फक्त लक्षात घ्या माझ्या अंदाजानुसार की हे वर्ष सामान्य पाऊस म्हणजे सरासरी पाऊस, सरासरी म्हणजे 868 मिलीमीटर पावसाची आपली सरासरी आहे महाराष्ट्राची. तर त्याच्यापेक्षा प्रत्येक विभागात वेगळी वेगळी सरासरी निघत असते. कोकणात जेवढा पाऊस पडला व पूर्व भागात महाराष्ट्राच्या पूर्व विदर्भात जेवढा पाऊस पडला त्याची जर सरासरी काढली तर इतर ठिकाणी तेवढी सरासरी निघत नसते. त्यामुळं या वर्षीचा पाऊस सरासरी किंवा त्याच्यापेक्षा कमी राहू शकते.
म्हणजे नक्कीच हा यावर्षीचा पाऊस खूप दमदार किंवा मागील वर्षासारखा 2024 सारखा नाही आहे. सामान्य किंवा सामान्यपेक्षा कमी पाऊस आणि काही विभागात पाऊस हा सरासरीपेक्षा कमी राहू शकते. ते म्हणजे मराठवाडा असू शकते, पश्चिम महाराष्ट्र असू शकते, उत्तर महाराष्ट्र असू शकते. जून जुलै पावसाचा हा फर्स्ट हाफ चांगला असू शकतो, तर ऑगस्ट सप्टेंबर हा पावसाचा भाग थोडा वीक राहू शकतो. मान्सूनमध्ये खंडवृष्टी, वीकनेस जाणवू शकते. कमजोर मान्सून नंतर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जाणवू शकते. मान्सून लवकर काढता पाय घेऊ शकते. त्यानंतर जे पावसाची जे तूट किंवा जे पावसाचा खंड पडणे ह्या गोष्टी जाणवू शकतात, तर नक्कीच ह्या ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जाणवू शकतात. सध्याच्या याच्यातून हेच दिसत आहे की फर्स्ट हाफ हा चांगला जाऊ शकते पावसाचा, तर सेकंड हाफ जो ऑगस्ट सप्टेंबर आहे हा पावसासाठी थोडा वीकनेस जाणवू शकते, खास करून मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी. तर हे असं चित्र आहे. आपण पुढील काही दिवसात याचं स्पष्टीकरण स्पष्ट आणखी याच्यापेक्षा चांगल्या माध्यमातून देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.